नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड तालुका चिकोडीसारख्या ग्रामीण भागात शेतकरी सभासदांचा उद्धार व आर्थिक उन्नतीसाठी स्थापन करण्यात आलेल्या श्री विजयलक्ष्मी क्रेडिट सोसायटीस अहवाल सालात पन्नास लाख पंच्याऐंशी हजार सातशे सतरा रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन निंगाप्पा मुधाळे यांनी दिली. जनवाड येथील पांडुरंग कल्लेश्वर मंदिरात आयोजित संस्थेच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक संजय खोत हे होते. प्रारंभी प्रधान व्यवस्थापक पुंडलिक खापरे यांनी उपस्थितांचे स्वागत करून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर अहवाल सालात मयत सभासद व लोकप्रिय मयत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पुढे बोलताना निगाप्पा मुधाळे म्हणाले की श्री विजयलक्ष्मी पतसंस्था ही जनवाडसारख्या ग्रामीण आडवळणी आणि छोट्याशा गावात स्थापन केली. संस्थेचा पारदर्शी कारभार व सभासदांचा प्रामाणिक व्यवहार यामुळे संस्थेने सहकार क्षेत्रात इतकी गरुडझेप घेतली आहे. याचा पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना नक्कीच लाभ व्हावा या उद्देशाने शिवाय सभासद व शेतकऱ्यांच्या मागणीनुसार जनवाडबरोबरच बोरगाववाडी व श्रीपेवाडी येथे संस्थेच्या शाखा प्रारंभ करण्यात आल्या आहेत. एकूण एक हजार सातशे पासष्ट सभासद, शहाऐंशी लाख एकोणनव्वद हजार चारशे शेअर भांडवल, तीन कोटी नव्वद लाख त्र्याण्णव हजार चारशे एकवीस रुपये निधी असून संस्थेने विविध संघसंस्थांमध्ये नऊ कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजार आठशे रुपये गुंतवणूक केली आहे. संस्थेने अठरा कोटी चव्वेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चोपन्न रुपये ठेवी गोळा करून सभासदांना बारा कोटी सतरा हजार सातशे पंच्याहत्तर कर्जे देऊन चालू वर्षी संस्थेला पन्नास लाख पंच्याऐंशी हजार सातशे सतरा इतका नफा झाला असल्याचे शेवटी चेअरमन निगाप्पा मुधाळे यांनी सांगितले. संस्थेचे प्रधान व्यवस्थापक पुंडलिक खापरे यांनी नफा तोटा व अंदाजपत्रकाचे वाचन करून मंजुरी मिळवली. यावेळी दहावी व बारावीत उत्तीर्ण झालेल्या गुणी विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त सैन्य भरती झालेल्या युवकांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक संजय खोत व सत्कारमूर्ती मान्यवरांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा करून मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात संस्थेचे व्हाईस चेअरमन स्वप्नील पाटील, सनातन मगदूम, नारायण हिरवे, पिरगोंडा चौगले, दत्तात्रय मडिवाळ, सुभाष पाटील, विजय पवार, विजय हंडे, श्रीकांत शांडगे, तिपन्ना पुजारी, अरुण मिस्त्री, सुनीता मगदूम, सुमन खोत, दत्ता साळुंके, मल्लू मुधाळे, डॉक्टर रमेश चौगले यांच्यासह सभासद, सर्व शाखांचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. रोहित पाटील यांनी सूत्रसंचालन तर शेवटी बाळासाहेब धर्माधिकारी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
अथक परिश्रम घेतलेले ज्येष्ठ कैलासवासी ज्येष्ठ संचालक श्री माननीय शंकर निंगप्पा मुदाळे, अण्णासाहेब ज्योतिबा चौगुले, सदाशिव मेस्त्री, त्यानंतर निवृत्ती शांडगे असे अन्य या ठिकाणी ज्यांचं मोलाचं योगदान या पतसंस्थेला लाभलेलं आहे आणि म्हणून या सर्व दिवंगत व्यक्तींना माझ्याकडून विनम्र अभिवादन. तसेच आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जवळजवळ मी पस्तीस वर्षे सर्व्हिस केलेली आहे. हायस्कूल टीचर म्हणून पस्तीस वर्षाची प्रदीर्घ सेवा बजावलेली आहे आणि यापूर्वी सेवानिवृत्तीनंतर मला सत्कार करण्यात आलेला आहे. आजही या ठिकाणी या पतसंस्थेमार्फत हा सन्मानाचा मला मान सन्मान देऊन या ठिकाणी यथोचित माझा गौरव केला, त्याबद्दल मी या सर्व संचालक मंडळांचं आणि मॅनेजर सर्व स्टाफचं या ठिकाणी मनपूर्वक मी त्यांना अभिवादन करतो, त्याचबरोबर त्यांचा आभार मानतो. तर आता या ठिकाणी हे संस्थेचं कामकाज जे आहे त्याचा अहवालाचं वाचन झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून खरोखर ही पतसंस्था अतिशय आम्हा सर्व सभासदांना, सर्वांना ठेवीदारा सर्वांना अतिशय चांगल्या प्रकारचं वागणूक देते आणि व्यवहार सुद्धा बोलण्याचं जे आहे कौशल्य फार चांगलं कौशल्य आहे आणि नेहमी मी त्यांचं स्वतः तिथं स्वतः बँकेमध्ये कौतुक करत असतो. हे अतिशय त्यांच्याकडून घेण्याजोगं एकमेव असं कौशल्य आहे. त्याचबरोबर या त्यांच्या व्यवहारावरून एक मी उदाहरण देऊ इच्छितो. एकदा परमानंद स्वामी हे गंगेमध्ये स्नान करत होते.
झालो हे त्यांच्या मनामध्ये निश्चित तुम्हा आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय ती राहत नाही आणि आशीर्वाद आहे म्हणूनच ही संस्था अशी पुढं पुढं चाललेली आहे. शाखा किती आहे त्याला महत्व नाही, लक्षात घ्यायचं. शाखेचा कारभार कसा चाललाय हे महत्वाचं आहे, कारण हे स्पर्धेचं जग आहे. ससा आणि कासव यांची जशी स्पर्धा लागते तसं आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे की नेहमी कासवच जिंकतं, कारण त्याची गती जरी स्लो असली तरी ती प्रामाणिकपणाची असते, तो असा काही जंप मारत जात नाही, लक्षात घ्या. तशी इथल्या संचालक मंडळाची जी गती आहे ती गती खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. इथं जे सगळे जे तुम्ही आपण या संस्थेचे हितचिंतक आहोत ते अगदी आपण सामान्य कुटुंबातले आहोत, लक्षात घ्या. आणि सामान्य कुटुंबातल्या लोकांना सामान्याचं दुःख काय असतं हे आपल्याला लक्षात येतं. आणि त्यामुळं या ठिकाणी जो चाललेला हा जो यज्ञ आहे हा यज्ञ असाच पुढे जाणार आहे. विजयालक्ष्मी पतसंस्था ही खरोखरच विजयाची माळ घेऊन सगळ्या संचालकांची वाट पाहत आहे. संचालकांनी अत्यंत निष्ठेनं प्रामाणिकपणाने या ठिकाणी हे कार्य केलेलं आहे, लक्षात घ्या. जाता जाता एकच दृष्टांत सांगतो की ज्ञान धन आणि विश्वास हे तिघे मित्र होते. ज्ञान, लक्ष्मी आणि विश्वास अतिशय जीवाशी कंठेश मित्र होते. परंतु एक काळ असा आला की त्यांना तिघांनाही वेगळं व्हायची पाळी आली, वेगवेगळ्या ठिकाणी जायची पाळी आली. तेव्हा ते एकमेकांना आपण आता केव्हा भेटायचं, कुठं भेटायचं असा प्रश्न निर्माण झाला त्यांच्या समोर. तेव्हा ज्ञान काय म्हणालं, केव्हाही तुम्ही शाळेमध्ये या, कॉलेजमध्ये या, तिथे मी असतोच, मी तिथं तुम्हाला निश्चित भेटणार. म्हणजे ज्ञान हे शाळा कॉलेजमध्ये, विद्या मंदिरामध्येच आपल्याला भेटतं. लक्ष्मी म्हणाली, ज्या ठिकाणी बँका आहे, ज्या ठिकाणी पतसंस्था आहे, ज्या ठिकाणी खजिना आहे, त्या ठिकाणी मी वास्तव्य करून आहे, तिथं येऊन मला भेटला तरी चालतं. विश्वास खाली मान घालून बसला होता, तो काय बोलणार. लक्ष्मी आणि ज्ञान विचारलं, तू काय एवढा नाराज आहेस, तू का बोलणार, तू कुठं भेटणार आम्हाला? तेव्हा विश्वास म्हणाला, मी एकदा जर निघून गेलो तर मी पुन्हा कुणालाही भेटत नाही. लक्षात घ्या, जोपर्यंत विश्वास आहे तोपर्यंत आपलं जीवन सुखी आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत संस्थेवरती विश्वास आहे तोपर्यंतच ही संस्था चालणार आहे आणि ही विश्वास ठेवणारी, दृढ विश्वास ठेवणारी संस्था आहे, म्हणून तिची प्रगती होत आहे. आणि अशीच प्रगती पुढं होत राहू आणि गरिबांचा अश्रू पुसण्याचं कार्य या मंडळींनी सर्वांनी करावं अशी मी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
ಚಿಕ್ಕಿದ್ದಾಗ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಾವಗಳಿದ್ದಾರೆ, ಮಗ್ದುಮ್ ಅವರು, ಮೊಕಾಶಿ ಅವರು, ಎಲ್ಲಾರು ನಮ್ಮ ಮಾವಗಳಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ತಾಯಿ ಈ ಊರದವರು, ಅದಕ್ಕೆ ಈ ಊರು ನಮ್ಗೆ ಹೊಸದಲ್ಲ. ಆ ಈ ಊರು ಮಾತ್ರ ಪ್ರಗತಿ ಆಗಿರ್ಲಿಲ್ಲ ನಾನು ಚಿಕ್ಕ ವಯಸ್ಸಲ್ಲಿದ್ದಾಗ. ಈ ಊರಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕವಾಗಿ ಯಾವುದೇ ತರ ಪ್ರಗತಿ ಆಗಿರ್ಲಿಲ್ಲ. ಬಟ್ ಬರ್ಬರ್ತಾ ನೋಡಿದ್ರೆ ಈ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಿನೊಳಗೆ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸುವಂತ ಊರಂದ್ರೆ ಜನವಾಡ ಊರಾಗ್ತಾ ಇದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಜನ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ದುಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಊರು ಊರಲ್ಲಿ ಒಕ್ಕಟ್ಟು ಬಾಳಿದೆ. ಒಕ್ಕಟ್ಟಿದ್ದ ಕಾರಣದಿಂದ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ಬೆಳೀತಾ ಇದ್ದಾವೆ. ಎಲ್ಲಿ ಬ್ಯಾಂಕಿನ ವ್ಯವಹಾರ ಚಲೋ ಇರ್ತವೆ, ಅಲ್ಲಿಗೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಬೆಳೀತವೆ. ಯಾರು ತಗೊಂಡಂತ ಸಾಲ ತುಂಬಂಗಿಲ್ಲ, ಬ್ಯಾಂಕ್ ಬೆಳೀಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಶ್ರೇಷ್ಠ ಅಂತ ಬ್ಯಾಂಕ್ ಇದಾವೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ನಡಿಬೇಕಾದ್ರೆ ಈ ಊರು ಜನ ಸಾಲ ತಗೊಂಡ ನಂತರ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ಸಾಲ ತಗೊಂತಾ ಇದ್ದಾರೆ, ಅದ್ರ ಸದುಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೋತಾ ಇದ್ದಾರೆ. ಒಂದು ಊರು ಪ್ರಗತಿ ಆಗಬೇಕು, ಹಣ ಬೇಕು, ಹಣ ಇಲ್ಲದೆ ಏನು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಊರಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ ಸಂಜೀವನಿ ಆಗಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕವಾಗಿ ಒಕ್ಕಲ್ತನ ಡೆವಲಪ್ ಆಗಿದೆ. ಒಂದು ಆಮೇಲೆ ಯಾವುದೋ ವ್ಯಾಪಾರ ನಡಿಬೇಕಾದ್ರೆ, ಯಾವುದೇ ಬೇರೆ ಉದ್ಯೋಗ ನಡಿಬೇಕಾದ್ರೆ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಹಕಾರ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನಾನು ಕೂಡ ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಋಣಿ ಆಗಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮನೆತನ ಡೆವಲಪ್ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ನಾವು ಡೆವಲಪ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ತುಂಬಾ ನಮಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದೆ. ನಾವು ಅದೇ ಬಡತನದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದವರು. ನಮ್ಮ ಸಾಕಷ್ಟು ನಮ್ಮ ಕ್ಲಾಸ್ಮೇಟ್ಸ್ ಇದ್ದಾರೆ, ಅಡ್ಗೆ ಅವರು ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅನೇಕ ಜನ ಕ್ಲಾಸ್ಮೇಟ್ಸ್ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೂಡ ಬಿಡಿಕಾಳ ಕಾಲ ನಡ್ಕೊಂಡು ಹೋಗುವಾಗ ನಮಗೆ ಕೂಡ ಕಾಲಲ್ಲಿ ಚಪ್ಪಲ್ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಕೊನೆಯ ನೌಕರಿ ನಿವೃತ್ತವಾಗ ನಮ್ಮ ತಿಂಗಳಿಗೆ ಮೂರು ಲಕ್ಷ ಮೂವತ್ತು ಸಾವಿರ ಪಗಾರ ಇತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಇಂಥ ಒಂದು ಬಡತನದಿಂದ ಬಂದಂತ ನಾವು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಬ್ಯಾಂಕಿನ ಸಹಕಾರ ಪಡೆದು ನಮ್ಮ ಮನೆತನ ಕೂಡ ಎಳೆ ಆಗಲಿಕ್ಕೆ, ನಮ್ಮ ಮನೆತನ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ಗೆ, ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಕೂಡ ನಮಗೆ ಸಹಾಯ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಯಾವತ್ತೂ ಋಣಿ ಆಗ್ತೇನೆ. ನನ್ನಿಂದ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಇನ್ನೂ ಏನು ಸಹಾಯ ಆಗಿಲ್ಲ. ಈಗ ನಾನು ಮೊನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಒಂದು ಒಂದು ವರ್ಷದಿಂದ ರಿಟೈರ್ ಆಗಿದ್ದೇನೆ. ನನಗೂ ದೇವರು ಸಾಕಷ್ಟು ಈಗ ಹಣಬಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ನನಗೆ ಸಾಧ್ಯದಷ್ಟು ನಾನು ಕೂಡ ಈ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಒಂದು ಋಣಿಯಾಗಿ ಏನು ಸಹಾಯ ಮಾಡಬೇಕು, ಏನು ಠೇವಣಿ ಇಡಬೇಕು, ಇಡಲಿಕ್ಕೆ ಯಾವತ್ತೂ ಸಿದ್ಧಿದ್ದೇನೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ಮತ್ತಿಷ್ಟು ಡೆವಲಪ್ ಮಾಡೋಣ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ. ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕು ಒಂದು ಲೀಡಿಂಗ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಕೊಡುವಂತ ಎಲ್ಲರೂ ಕನಸಿಟ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಬ್ಯಾಂಕ್ ಸದಸ್ಯರು ಈ ಬ್ಯಾಂಕ್ ನಮ್ಮದೇ ತಿಳ್ಕೊಂಡು, ಈ ಹಣ ನಾನು ಸಣ್ಣಾಗೆಲ್ಲ ತಿಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೆ ಬ್ಯಾಂಕ್.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.